नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, आज ना झुणका भाकर करायचं ठरलं आहे. तर झुणका म्हटलं की आपल्याला पापड आणि हिरवी मिरची पाहिजेच तोंडी लावणीला. तर मग मी काय केलं आहे, कढईमध्ये चार पळ्या पहिलं तेल टाकून घेतलं आहे, त्याच्यामध्येच पापड तळून घेतलेत, काही मिरच्या तळून घेतल्यात आणि मग फोडणी द्यायला सुरुवात केली. तर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या ज्या ठेचलेल्या आहेत त्या टाकल्यात, कढीपत्ता टाकून घेतला आहे आणि ना दोन मोठे कांदे चिरून घेतलेत. दोन मोठे कांदे चिरून टाकायचे आहेत आपल्याला. झुणक्यामध्ये बघा कांदा भरपूर पाहिजे, नाहीतर मग त्याचं जे टेक्स्चर आहे ना ते झुणक्यासारखं येणार नाही. बेसन पीठ जास्त झालं, कांदा कमी झाला तर ते टेक्स्चर तितकं क्लिअर येणार नाही. तर आता कांदा थोडासा परतला आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे. जे चवीनुसार झुणक्याला जेवढं मीठ लागणार आहे ते आत्ताच हे टाकून घेतलं आहे मीठ मी त्याच्यामध्ये. मिरची पावडर टाकायची एक चमचा आणि एक चमचा घरगुती मी कांदा लसूण मसाला जो बनवला आहे तो टाकला आहे. हलवून घ्यायचं आहे मिश्रण व्यवस्थित. पाव चमचा हळद टाकायची आहे. परत व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, चांगलं परतून द्यायचं आहे. आणि एक वाटीभर साधारण बेसन घेतलेलं आहे ना, तर त्यातलं अर्ध बेसन पहिले टाकायचं आहे. आपल्याला तेवढ्या मिश्रणामध्ये बसेल इतकंच बेसन टाकायचं आहे. टेक्स्चर कसं होतं त्याच्यानुसार उरलेलं बेसन पण गरज वाटली म्हणून मी ते टाकून घेतलं आहे. तर बघा, दोन ते तीन वेळा ना पाण्याचा शिपका देऊन झाकण ठेवून झुणका शिजवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने झुणक्याला कलर आला आहे, झुणका शिजवून झाला आहे. आता हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक चिरून त्याच्यावर टाकून द्यायची. तर बघा, शहरी ठिकाणी राहून तुमच्याकडे पण असा गावरान झुणका भाकरीचा बेत होतो का, मला कमेंट्स करून नक्की सांगा. इकडे तवा ठेवला आहे, बाजरीची भाकर करून घ्यायची आहे. तर भाकरीचं पीठ व्यवस्थित असं पाणी टाकून मळायचं आहे आपल्याला जितकी भाकरी करायची तेवढं पीठ. आणि लहान मोठी तुमच्याकडे कशी करतात त्या पद्धतीने उंडा करून खाली पीठ टाकायचं आणि भाकरी थापून घ्यायची. पीठ व्यवस्थित मळलं गेलं ना तर भाकर खूप चांगली चिरा वगैरे न पडताच तयार होते, कितीही मोठी असली तरी. त्यासाठी पीठ व्यवस्थित मळायचे. कुठेही प्रवासात आपण निघालो तर झुणका भाकर हे अर्ध्या तासामध्ये बनवून होतं आणि सुक्का असल्यामुळे जास्त तेल वगैरे इकडे तिकडे भाज्यांचं निघायचं जे टेन्शन असतं ते पण त्याचं येत नाही. तर बघा, अशा पद्धतीने अलगद भाकर टाकून घ्यायची आहे. सगळं भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घेतलं आहे आणि भाकर पलटी मारून घ्यायची.
अशा पद्धतीने भाकर एक साईडने भाजल्यावर पलटी मारून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार गॅसवर किंवा डायरेक्ट गॅसवर किंवा तव्यावर पण पलटी मारून भाकरी भाजू शकते चांगल्या पद्धतीने. जशी आपली आवड आहे त्या पद्धतीने भाकर भाजून घ्यायची. आणि आता झुणक्याचं ताट आपल्याला वाढून घ्यायचं आहे. कांदा ठेवला आहे, भाकरी ठेवायची आहे, पापड, लोणचं जे मी घरी बनवलं आहे, तळलेल्या मिरच्या आणि ताजी मेथीची भाजी आणलेली होती तर त्याचाही काही पाला ठेवला आहे तोंडी लावायला. गावाकडे भरपूर मेथीचा पाला, लसणाची पात असेल तर लसणाची पात, कांद्याची पात ह्या अशा पद्धतीची तोंडी लावायला भरपूर वापर करतात. आणि गरम गरम असा झुणका वाढवून घ्यायचा आहे. तर ही झुणका भाकरीची थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.